मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू.
दुष्काळी भागात संजीवनी देऊन समृद्धी आणणारे शेतकरीप्रिय खासदार, सांगलीच्या मातीतील अष्टपैलू व्यक्तिमत्व, जिल्ह्याच्या विकासासाठी अहोरात्र झटणारे संघर्षयोगी, सांगली जिल्ह्याचे माजी लोकप्रिय खासदार माननीय श्री संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय चंद्रकांत वसंत कदम सर, संचालक, गणपती जिल्हा संघ सांगली, माजी सरपंच, ग्रामपंचायत उपळावी. माननीय सौ आशाराणी चंद्रकांत कदम, विद्यमान लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत उपळावी. माननीय विश्वनाथ क्षीरसागर, विद्यमान उपसरपंच, तसेच सर्व सदस्य ग्रामपंचायत उपळावी. समस्त काका व बाबा प्रेमी ग्रुप उपळावी.
वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.